महाराष्ट्राच्या संत परंपरेत अनेक संतांनी आपल्या भक्तीने देवाला आपलेसे केलं. त्यांच्यात एक होती संत जनाबाई. संत नामदेवांच्या घरात दासी म्हणून काम करत असताना ती दिवसभर कितीही श्रम करीत असली तरी तिच्या जिभेवर फक्त एक नाव असायचं, विठ्ठलाचं. तिचे जीवन जणू एक अभंगच होतं, दळिता कांडिता तुझ गाईन अनंता. जनाबाईंची भक्ती इतकी उत्कट होती की देव खुद्द तिच्या मदतीला यायचा. जात्यावर दळण दळताना, केर काढताना, पाणी भरताना सगळ्या कामात विठ्ठल तिच्यासोबत असायचा. अनेक चित्रांमध्ये आपण पाहतो जिथे विठ्ठल आणि जनाबाई एकत्र दळण दळताना दिसतात. भक्तीचं असं अद्वितीय नातं दुर्मिळच. पण एके दिवशी तिच्या भक्तीची परीक्षा आली. विठ्ठल रात्री तिच्या झोपडीत मदत करून गेला, पण घाईघाईत आपला पितांबर आणि दागिने तिथेच विसरून गेला. दुसऱ्या दिवशी मंदिर उघडलं तेव्हा देवाच्या मूर्तीवर दागिने दिसले नाही. पुजाऱ्यांनी तपास सुरू केला आणि संशय थेट जनाबाईवर गेला. तिनं चोरी केली असा आरोप झाला. जनाबाई विठ्ठलाची शपथ घेऊन म्हणाल्या, मी काहीही चोरी केलेली नाही, विठ्ठलच माझ्यासोबत होता, पण कुणीही विश्वास ठेवेना. शिक्षा म्हणून त्यांना सुळावर चढवण्यात आलं. त्या क्षणी जनाबाईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तिनं विठ्ठलाला आर्त धावा केला. आणि मग चमत्कार घडला. ज्या सुळावर त्यांना चढवलं होतं तो सूळ पाण्यासारखा मऊ झाला. सगळे लोक थक्क झाले. जनाबाई निर्दोष आहेत, त्यांची भक्ती खरी आहे हे साऱ्यांना उमगलं. ही कथा आपल्याला शिकवते, खरी भक्ती ही जातीधर्माच्या पलीकडची असते. देव फक्त मंदिरात नसतो, तर तो आपल्या प्रत्येक श्रमात, प्रत्येक श्वासात असतो. फक्त त्याला निष्ठेने हाक मारायची गरज असते.